हाच विकास आहे की भकास आहे? संजय जांभळे.
बद्दल मी बरेच वेळा काही काही प्रदूषणाबाबत बोललेला आहे, पण कंपनी सांगते की आम्ही जनतेचा विकास करतो. आज आम्ही रोज बघतो वडखळ ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये जो रोड आहे त्या रोडमध्ये अक्षरशः जनता हैराण झालेली आहे. कारण एखादी जरी बाई डिलिव्हरीसाठी जर घेऊन त्या रोडनी गेले तर मला वाटत नाही की ते हॉस्पिटलपर्यंत पोचेल, ती बाई तिथेच डिलिव्हरी होईल. आणि मग तुम्ही विकासाची भाषा करता, आम्हाला माहिती आहे की विकास काय झालं आहे काय झालं नाही, पण वडखळ ग्रामपंचायतीने ते प्रामाणिक लक्ष द्यायला पाहिजे होतं. आता आम्ही बोलल्यानंतर त्या पाठीवर तुम्ही लक्ष द्यायला जाल, मग नंतर सांगणार हे कंपनीने केलं हे केलं, आम्ही ते कदापि मान्य करणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की डोलवी गावामध्ये, डोलवी ग्रामपंचायतमध्ये शाळेमध्ये आम्ही परवा 15 ऑगस्टला आम्ही गेलो, तिथला ग्राउंड बघितला. अजून आमची जी इंटरनेट स्कूल आमची डोलवीची बनवणार होते ती अजून 100 वर्षाची शाळा तिथे तशीच आहे. गावामध्ये आम्हाला मैताला जाताना आज आठवड्यातून 2-3 वेळा मैताला जावं लागते आणि जात असताना या बोगद्यामधून आम्ही कंबरभर पाणी लोकांना आमच्या कळते पण वलत नाही. हे खऱ्या अर्थाने आमचे दुर्दैव समजायचं. आम्ही फक्त जनतेच्या डोले झाकला आहे, ते जे डोले झाकून ठेवले ते उघडण्यासाठी आम्ही बोलतोय. मागं निवडणूक झाली, निवडणूक झाल्यानंतर माझ्या मुलाचा पराजय झाला. पराजय झाल्यानंतर महिन्यातच लोक बोलायला लागली की आपली सर्वात मोठी चुकी झालेली आहे. आज मी जो या JSWच्या प्रदूषणाबद्दल भांडतोय त्याच्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस हा प्रदूषणकारी इथे कारखाना बसेल त्यावेळेस पुन्हा तुम्ही तेच सांगणार की जांभळे साहेब बोंबलत होते, ओरडत होते, बेंबीच्या डेटापासून लोकांना सांगत होते, ते सत्य होतं. पण मित्रांनो त्यावेळेस वेल गेलेली असेल. कारावसारख्या ग्रामपंचायतीमध्ये कोणीही तिथे लक्ष देत नाही. आज एवढे वर्षे तो आमचा हनुमंताचा मंदिर उभा आहे. रोज सांगताना कंपनी बांधेल, कंपनी बांधेल, एवढे वर्ष का बांधला नाही? मग आज हा महाप्रदूषकारी कारखाना आला आहे म्हणून त्यांना ती हनुमंतरायाची आमची आठवण आली की आम्ही मंदिर बांधून देणार आहे. मग ही वेळ काय ते आज कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना दहशतीखाली ठेवलं जाते. आज सगळे कंपनीत जेवढी लोकं जातात कामाला त्यांना सगळ्यांना माहिती आहे की जांभळे साहेबच इथे खऱ्या अर्थाने यांना विरोध करण्यासाठी पाहिजे. परंतु अशी काही दहशत करून ठेवलेली आहे, तुम्हाला नोकरीला काढणार, तुम्हाला बेलारीला पाठवू. त्याच्यामुळं काही लोक आणि मग त्यांची घरातली लोकं घाबरतात, माझ्या मुलाला काढतात की नाही, मग रोजीरोटीवर हा पाय देणार. त्याच्यामुळं लोक पण लोक छुपी गुप्त सगळीकडे एकमेकाच्या कानात सांगतात की जांभळे साहेब जे आवाज उठवतात ते योग्य आहे.
वडखळ ग्रामपंचायत हद्दीतील रस्त्याची आज परिस्थिती खूप बिकट झालेली आहे. मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. रस्त्यामध्ये येणारे जाणारे वाहन यांना खूप मोठ्या संकटाचा सामना करावा लागत आहे. या रस्त्याचा विचार अजूनपर्यंत वडखळ ग्रामपंचायत का करत नाही, असा सवाल जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती संजय जांभळे साहेब यांनी उपस्थित केला आहे. एकीकडे पाहता विकास आहे, विकास आहे, परंतु हा कोणत्या प्रकारचा विकास आहे याकडे ग्रामपंचायत का लक्ष देत नाही? जोपर्यंत आम्ही सवाल उठवत नाही तोपर्यंत ग्रामपंचायत जागी होत नाही. या रस्त्यामध्ये येणारा एखादा डिलिव्हरीची महिला असेल तर तिला कशा पद्धतीचा हा त्रास होणार आहे हे या रस्त्याकडे बघताना आपल्याला दिसते आहे. असं बोलताना जांभळे साहेब यांनी सांगितलं की लवकरात लवकर या रस्त्याची दुरावस्था व्यवस्थित करावी, अन्यथा आम्हाला रस्त्यामध्ये बसावं लागेल, असं संजय जांभळे साहेब यांनी ग्रामपंचायतीला इशारा दिला आहे. संजय गायकवाड, पेण, रायगड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.